कोल्हापुरातील लक्ष्मीपुरीतल्या फोर्ट कॉर्नरजवळील भूपाल टॉवर्स या इमारतीच्या तळमजल्यावरील गोदामाला अचानक आग लागली. यात मुनवर मुल्ला यांच्या गोदामातील रिकाम्या बाटल्या, पुठ्ठ्यांची रद्दी आणि इतर साहित्य जळून खाक झालं. अग्निशमन दलाच्या जवानांनी अथक प्रयत्नानं ही आग आटोक्यात आणली. यात किरकोळ स्वरूपाचं नुकसान झालंय, मात्र आगीचं नेमकं कारण समजू शकलेलं नाही. कोल्हापुरातील लक्ष्मीपुरी इथल्या फोर्ड कॉर्नरजवळ भूपाल टॉवर्स या इमारतीच्या टेरेसवर मुनवर मुल्ला यांचं परमिट रूम बार आहे. या इमारतीच्या तळमजल्यावर त्यांचं रिकाम्या बाटल्या, पुठ्ठे, रद्दी आणि इतर साहित्य ठेवण्याचं गोदाम आहे. आज दुपारी या गोदामाला अचानक आग लागली. त्यामुळे या गोदामाला लागून असलेल्या पांडुरंग चव्हाण यांच्या बंद असलेल्या चहाच्या टपरीतून धूर येऊ लागला. ही बाब काही नागरिकांच्या निदर्शनाला आली. या नागरिकांनी अग्निशामक दलाला याबाबतची माहिती कळवली. त्यानंतर कावळा नाका फायर स्टेशनमधील अग्निशमन दलाचे स्थानिक अधिकारी ओमकार खेडकर, विजय सुतार, वाहन चालक नवनाथ साबळे, योगेश जाधव, सागर पाटील, फायरमन माणिक कुंभार, सुरेंद्र जगदाळे, प्रभाकर खेबुडे, अनिकेत परब यांच्यासह जवानांनी या ठिकाणी तत्काळ धाव घेतली. त्यांनी इथली चहाची टपरी बाजूला केल्यानंतर धुराचे लोट इमारतीच्या तळमजल्यावरील रिकाम्या बाटल्या, पुठ्ठे आणि इतर साहित्य ठेवलेल्या गोदामातून बाहेर येत असल्याचं स्पष्ट झालं. अग्निशमन दलाच्या जवानांनी या गोदामातील रिकाम्या बाटल्या आणि पुठ्ठ्यांसह इतर साहित्यावर पाणी मारलं. अथक प्रयत्न करून त्यांनी तीन बंबांच्या सहाय्यानं ही आग आटोक्यात आणली. या आगीत किरकोळ नुकसान झालं असून आगीचं नेमकं कारण समजू शकलेलं नाही. आगीची ही बातमी कळताच नागरिकांची या ठिकाणी गर्दी झाली होती.